नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या आपल्या लाडक्या आवडत्या यूट्यूब चॅनलला मी ऋषिकेश पगार, माझे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर सुनीलजी देंडे सरांसोबत आपलं खूप खूप स्वागत करत असताना मित्रांनो, आजचा व्हिडिओचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. अवकाळी ढगाळ वातावरणात कारले पिकाची कळी पिवळी न पडू देता कसे घ्याल भरघोस उत्पादन, यावर आपण सखोल माहिती सरांकडनं घेणारच आहोत. अवकाळी वातावरणात आपल्याला डावणी, भुरी, करपा या रोगाचा प्रादुर्भाव जास्त जाणवत असताना आपल्याला काय उपाययोजना करायच्या आहेत त्याबद्दलही आपण सरांकडनं जाणून घेणार आहोत. त्या अगोदर आपण चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये आणि व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरायचं नाहीये.
आपल्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
प्रमोद सुखदेव भोर, मुक्काम पोस्ट नैताळे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर?
9766371729.
आपल्याला डॉक्टर किसानकडं हा प्लॉट रजिस्टर करण्याचं कोणी सुचवलं होतं?
माझं हे तिसरं वर्ष आहे सर. अगोदर हो, हे तिसरं वर्ष आहे.
तुम्ही स्वतः? हां,
पहिल्यांदा टोमॅटो केलं होतं, 2 वर्षापूर्वी कारलं होतं, ह्याही वर्षी कारलं केलेलं आहे. तिसरं वर्ष आहे सर माझं.
तिसरं वर्ष का सातत्याने 3 वर्ष डॉक्टर किसानला जोडून राहिले तुम्ही?
हो.
काय कारण काय आहे त्याच्या पाठीमागचं?
त्याच्यामागं कारण असं आहे का बदलत्या वातावरणानुसार पेस्टिसाईड बदलत असतं. पेस्टिसाईड बदललं ते नवीन जे काय मॉलिक्युल मार्केटमध्ये येतं ते खाली लवकर माहिती पडत नाही. ते तुमच्या उच्च स्तरावर माहिती पडतं, ते तुम्ही पिकाला देतात.
त्याचा तुम्हाला फायदा झाला का 3 वर्षात?
त्याच्यामुळं हो, खूप फायदा झाला. 3 वर्षात खूप फायदा झाला. कारल्याची क्वालिटी सुधारली, जास्त मालनी जास्त निघायला लागला.
आता या वर्षी जर आपण बघितलं, या बाजूला आपण बघतोय क्वालिटी, कारल्याची क्वालिटी आपण बघतोय आणि खूप मोठं तापमान होतं 40, म्हणजे आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये कधी 40च्या वरती टेम्परेचर गेलं नाही.
हो, 40च्या वर टेम्परेचर गेलं नाही.
यावर्षी 42-44 पर्यंत टेम्परेचर गेलं आणि आपल्या प्लॉटमधला कदाचित तिसरा चौथा तोडा असेल.
हो हो, चौथा तोडा आहे. काल 52 कॅरेटचा झालेला आहे.
किती काल 52 कॅरेट निघालं.
हो, 52 कॅरेटचा तोडा झाला.
एकंदरीत तुम्हाला काय वाटतं, एवढ्या तापमानामध्ये प्लॉट सक्सेस कसा झाला आणि का झाला, याच्याबद्दल काय सांगाल?
महत्त्वाचं म्हणजे ह्या तापमानात जे परिसरातील प्लॉट होते ते पूर्ण डॅमेज झालेले आहे.
डॅमेज झाला
तो आमचा प्लॉट हा व्यवस्थितरित्या राहिला आहे
का राहिला?
तुमच्या मार्गदर्शनामुळे.
आम्ही मार्गदर्शन 100% देतो, पण शेतकऱ्याने ते फॉलो केलं तर शेतकऱ्याला फायदा होतो.
हो, 100% फॉलो केलं पाहिजे. नाहीतर तुम्ही शेड्यूल दिला आणि शेतकऱ्यांनी ते फॉलोच केलं नाही, त्याचा उपयोग नाही होत.
बरोबर. मित्रांनो, जसं ऋषिकेश सरांनी सांगितलं की अवकाळी पाऊस, ढगाळ हवामान, वाढलेल्या तापमानामध्ये आपल्याला कळी पिवळी पडू नाही द्यायची, भरघोस उत्पादन घ्यायचंय, व्हायरस येऊ द्यायचा नाहीये. मग त्या ठिकाणी डावणी मिल्डू, पावडरी मिल्डू तुमच्याकडे येऊ शकतो, करपा येऊ शकतो. अशा वेळेस जर अवकाळी पाऊस तुमच्याकडे येतोय, मग काय आपण बुरशीनाशकांच्या फवारण्या केल्या पाहिजे जेणेकरून आपल्याला चांगलं उत्पादन घेऊन सातत्याने प्लॉट पुढच्या 2 ते 3 महिन्यापर्यंत टिकून ठेवण्यासाठी आपण काय फवारणी केली पाहिजे, तुम्हाला एक 3-4 फवारण्या सांगतो. त्यामध्ये पहिली फवारणी जिथं जिथं पाऊस झाला असेल तिथं पहिली फवारणी त्या ठिकाणी सॉल्ट ऑफ फॉस्फनिक ॲसिड 200 लिटरला 400 मिली आणि टचअप 500 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही बुरशीनाशकचा घेतल्यानंतर 2 दिवस जाऊ द्या, 2 दिवसानंतर जमिनीच्या माध्यमातून DK doctor किसानची जी स्लरी आहे त्यामध्ये 25 किलो मॅग्नेशियम सल्फेट, 10 kilo zinc sulphate, 100 gram ते 500 ग्रॅमपर्यंत बोरान, 1 लिटर प्लॅटिनम आणि 2 किलो गूळ असं इन्क्लूड करून त्या ठिकाणी 24 ते 48 तास भिजून घ्या. आणि ती स्लरी जर तुम्ही दिली तर खूप हिरवेगारपणा तुम्हाला वरती दिसेल. आणि त्याच दरम्यान एक कीटकनाशकचा स्प्रे करत असताना तुम्ही त्या ठिकाणी सिमोडिस एकरी 200 लिटर किंवा एक्सपोनस एकरी 34 मिली किंवा बायोडी 303 250 मिली, लिसेंटा 70 ग्रॅम या तिघांपैकी एक कुठलाही कीटकनाशकचा स्प्रे घ्या. खालून तुम्ही देताय त्या ठिकाणी 10 kilo zinc sulphate, 25 kilo magnesium sulphate, 1 litre platinum, 100 ते 500 ग्रॅम बोरान आणि 2 किलो गूळ. हे ॲप्लिकेशन दिल्यानंतर पुढचा बुरशीनाशकचा स्प्रे घेत असताना तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्या ठिकाणी भुरी रोगाचा प्रादुर्भाव आपल्याकडे होऊ नये, आला असेल तरी तो कसा जाता येईल त्यासाठी तुम्हाला घ्यायचं आहे स्कोर 100 मिली, फॉलिक्युअर 100 मिली, सल्फर 100 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्यायचा आहे. सुरुवातीला तुम्ही घेताय Sanchar 40, salt of phosphonic acid कुठल्याही नावाने घ्या तुम्ही 400 मिली आणि टचअप 500 ग्रॅम. त्यानंतर तुम्ही देताय स्लरी 25 किलो मॅग्नेशियम सल्फेट. नीट लक्षात घ्या, 4 वेळा सांगायचा पाठीमागचं कारण एकच आहे की शेतकरी व्हिडिओ बघत असताना स्किप करतात, कमेंट करतात की समजलं नाही. 25 kilo magnesium sulphate, 10 kilo zinc sulphate, 100 ते 500 ग्रॅम, 100 200 ग्रॅम, 300 ग्रॅम, 500 ग्रॅम, जसं तुमचं क्षेत्र असेल, जसं तुमच्या झाडांची संख्या असेल तिथं बोरान तुम्ही त्या ठिकाणी घ्या 200 500 ग्रॅम. त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं 1 लिटर प्लॅटिनम आणि 2 ते 3 किलो गूळ असं एक स्लरी 24 ते 48 तास बनवून तुम्ही जमिनीतून सोडून द्या. वरतून तुम्हाला जर पानं निस्तेज वाटत असेल, हिरवेगार पानं नसेल तर त्या ठिकाणी एक महत्त्वाचा स्प्रे सांगतो. 200 लिटरला प्लॅटिनम 500 मिली 19 19 500 ग्रॅम आणि GA gibberellic acid 2 gram. कारलं इतकं सुंदर होईल तुमचं, कारला असेल, काकडी असेल, दोडका असेल, वेलवर्गीय पिकांमधले कुठलंही पीक असू द्या, तुमचं खूप चांगला रिझल्ट या स्प्रेचा तुम्हाला येईल. प्लॅटिनम 500 मिली 19 19 500 ग्रॅम, GA 2 gram. कीटकनाशकचा spray तुम्हाला मी सांगितला, सिमोडिस घ्या 200 लिटरला 200 मिली, एक्सपोनस एकरी 34 मिली किंवा बायोडी 303 250 मिली, लिसेंटा 70 ग्रॅम 200 लिटरला, यापैकी कुठलाही एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला स्प्रे करायचा आहे परत एकदा भुरीसाठी स्कोर 100 मिली, फॉलिक्युअर 100 मिली, सल्फर 100 मिली. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्या अगोदर परत एकदा मी पोपट भावावर तुमच्याकडे येतो. 52 कॅरेटचा तोडा झाला, अतिशय उष्ण तापमानामध्ये, वाढत्या तापमानामध्ये कारल्याचा प्लॉट तुम्ही सक्सेस केला. इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
इतर शेतकऱ्यांना एकच सांगू शकतो, आपण डॉक्टर किसानची मार्गदर्शन घेतलं तर आपल्या उत्पन्नात वाढ होऊ शकते, खर्चात बचत होऊ शकते. या दोन गोष्टी प्रामुख्याने होऊ शकतात शेतकऱ्याच्या दृष्टीने.
म्हणजे 3 वर्षापासून तुम्ही जुडले. आज मी बघतोय निफाड तालुक्यातील नैताळे असेल, सोनेवाडी असेल, गाजरवाडी असेल, असंख्य शेतकरी डॉक्टर किसानला जोडलेले आहेत. एकंदरीत जर त्या ठिकाणी विचार केला की जो जो शेतकरी आलेलं वेळापत्रक मोबाईलमधलं जर 100% फॉलो केलं तर कितीही प्रतिकूल वातावरण असेल तर प्लॉट सक्सेस होतो, याचं 100% होतो.
100% सक्सेस होऊ शकतो, 100% सक्सेस होऊ शकतो, पण शेड्यूल फॉलो झाला पाहिजे.
तुम्हाला आलेला अनुभव आहे, 100% शेड्यूल फॉलो झालं तर प्लॉट सक्सेस होतो.
हो, सक्सेस होतो.
मित्रांनो, अतिशय उत्तम उत्तर या ठिकाणी तुमच्या सगळ्यांसाठी आहे. तुम्ही डॉक्टर किसानचं नाही, कुठल्याही चांगल्या मार्गदर्शकाचं जर वेळापत्रक घेत असाल तर 100% त्या ठिकाणी आलेलं वेळापत्रक फॉलो करणं गरजेचं असेल. पुढं जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, आता चौथा पाचवा तोडा येईल. आपण आलो होतो प्लॅटिनम 19 19 GA पर्यंत. त्यानंतर तुम्हाला सहावा सातवा आठवा तोडा येईल. त्यावेळेस एक स्लरी खूप महत्त्वाची असेल, त्या ठिकाणी ती स्लरी द्यायची. एकरी 5 लिटर फोर स्ट्रोक, 50 किलो single super फॉस्फेटची निवळी आणि 4 किलो गूळ. आणि त्यानंतर कीटकनाशक आणि बुरशीनाशक. जसाही पाऊस सुरू होईल जून महिन्यामध्ये, त्यावेळेस कारलं तुमचं पुढच्या 1-1.5 महिना जर तुम्हाला सुरू ठेवायचं असेल आणि चांगल्या मार्केटचा जर फायदा घ्यायचा असेल, आज काय मार्केट चालू आहे? 52 कॅरेट काय भावाने विकले तुम्ही?
52 कॅरेट 400 रुपये भावाने विकले काल.
400 रुपये भावाने काल विकले. हाच भाव 800-900 रुपयापर्यंत तुम्हाला जाणार आहे, हे सगळं माहिती आहे जूनमध्ये.
हो.
तोपर्यंत आपला प्लॉट टिकला पाहिजे. आणि ज्या वेळेस मान्सूनची सुरुवात होईल, अवकाळी पाऊस येईल, त्यावेळेस एक बोर्डाचा स्प्रे त्या ठिकाणी घेत असताना इन्स्टंट चुना 200 ग्रॅम, इन्स्टंट चुना 200 ग्रॅम, डावणी किंग 500 मिली, झिंक 150 ते 200 ग्रॅम आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे Z78 400 gram. बोर्डोचा स्प्रे नाही आहे, नीट लक्षात घ्या. इन्स्टंट चुना त्या ठिकाणी घ्यायचा आहे 150 ते 200 ग्रॅम, डावणी किंग 500 मिली, Z78 400 ते 500 ग्रॅम, झिंक 150 ग्रॅम. त्यानंतर भरघोस पाऊस तुमचा सुरू झालेला आहे, कारल्याचा प्लॉट सुरू आहे, आपल्याला एक महिना प्लॉट सुरू ठेवायचा आहे. त्यावेळेस बोर्डाचा स्प्रे घेत असताना तुम्हाला त्या ठिकाणी झिंक बोर्ड ज्याला आपण म्हणतो, गूळ 150 ते 200 ग्रॅम, इन्स्टंट चुना 400 ग्रॅम, मोरचूत 500 ते 600 ग्रॅम, सल्फर 200 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकतात. आणि कारल्याची प्रगती तुम्हाला सातत्याने ठेवायची असेल, फळाची किपिंग क्वालिटी चांगली ठेवायची असेल, त्या ठिकाणी प्लॅटिनम 500 मिली 19 19 500 ग्रॅम आणि GA 2 gram असा स्प्रे तुम्ही दर 10-12 दिवसाला देत राहिला आणि खालून जमिनीतून अन्नद्रव्य व्यवस्थापन व्यवस्थित जी स्लरी DK doctor किसानची जी स्लरी सांगितली, मॅग्नेशियम सल्फेट, झिंक सल्फेट, गूळ, त्याच्यासोबत बोरान आणि प्लॅटिनम ही स्लरी दिली तर तुम्हाला खूप चांगला फायदा त्या ठिकाणी होऊ शकतो. अतिशय कमी खर्चातली स्लरी त्या ठिकाणी तुम्हाला मी सांगितली. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. भवर साहेबांचं ज्या वेळेस मी सांगितलं होतं की मी पाठीमागं आलो, एक दोन म्हणजे दुसरी विजिट असेल माझी, की एक 10-12 दिवसात तुमचा प्लॉट सुरू होईल, त्यानंतर मी येईल आणि 50 कॅरेटच्या पुढचा तोडा होईल, तो झाला का नाही?
हो, बरोबर झाला.
झाला ना?
तुम्ही आल्यानंतर दुसराच थोडा 50 कॅरेटचा झाला.
200 कॅरेटचा तोडा पुढच्या 15-20 दिवसात तुमचा होईल, हा डॉक्टर किसानचा शब्द आहे. आणि 200 कॅरेटचा तोडा ज्या दिवशी होईल तुम्ही मला बोलवा, मी या ठिकाणी 100% येईल. हाच व्हिडिओचा निष्कर्ष आहे की ज्या वेळेस शेतकरी डॉक्टर किसानवर पूर्ण विश्वास ठेवतो, जसं तुम्ही सांगितलं की शेड्यूल जर पूर्ण फॉलो केलं तर कुठलीही अडचण येत नाही आणि याच प्लॉटमधून 200 कॅरेटचा तोडा तुम्ही काढणार आणि तो सगळ्यांसमोर यूट्यूबला मी दाखवणार.
बरोबर.
हाच माझा शब्द आणि हाच निष्कर्ष ठेवून आजच्या व्हिडिओचा शेवट करताना चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.